ऑनलाईन फसवणूक किंवा हनी ट्रॅपची अनेक प्रकरणं समोर येत असतात. गुन्हेगार अनेकदा सर्वसामान्यांना आपल्या जाळ्यात ओढत लाखो रुपये लंपास करत असतात. या जाळ्यात अडकू नका असं वारंवार सांगितलं जातं, पण पोलीस अधिकारी जेव्हा अशा जाळ्यात अडकतो तेव्हा मात्र आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. असंच एक प्रकरण समोर आलं आहे, ज्यामध्ये दिल्लीच्या तिहार जेलमधील जेलरलाच पन्नास लाखांचा चुना लावण्यात आलेला आहे. तिहार कारागृहाचे सहाय्यक अधीक्षक दीपक शर्मा यांना फक्त पोलीस अधिकारी नाही तर बॉडी बिल्डिंग आणि फिटनेसमुळे ओळखलं जातं. अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मंचावर त्यांनी आपल्या कामगिरीचे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. पण नुकतंच त्यांनी आपली पन्नास लाखांची फसवणूक झाल्याचा आरोप केलेला आहे. आरोग्य उत्पादनाच्या व्यवसायात गुंतवणूक करण्याच्या नावाखाली एक महिला आणि तिच्या पतीने आपली पन्नास लाखांची फसवणूक झाल्याचं त्यांनी तक्रारीत सांगितलेलं आहे. डिस्कवरी चॅनलवर आलेल्या इंडिया अल्टिमेट वॉरियर या कार्यक्रमात ते सहभागी झाले होते. यावेळी त्यांची एका महिलेशी भेट झाली होती. ही महिला रौनक गुलिया होती. आपल्या तक्रारीत दीपक शर्मा यांनी आरोप केला आहे की राष्ट्रीय आणि राज्य कुस्ती चॅम्पियन असलेल्या रौनक गुलियाने त्यांना आपली पती अंकित गुलिया हेल्थ प्रोडक्टमधील उद्योजक असल्याचं सांगितलं होतं. आपण गुंतवणूकदार शोधत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. यानंतर त्यांनी आपल्या हेल्थ सप्लिमेंट प्रोडक्टमधून फार मोठा नफा आहे असं सांगत गुंतवणूक करण्यास तयार केलं. तसंच ब्रँड अँबॅसिडर करू अशी बतावणी करत पन्नास लाख रुपये घेतले, पण नंतर त्यांनी हे पैसे परत करण्यास नकार दिला.